हा भात आपण बऱ्याच वेळेला नारळी पौर्णिमेला बनवलेला असेल आणि खाल्ला सुद्धा असेल. खूप छान याची चव लागते. मी सुद्धा हा भात बनवला होता, पण व्हिडिओ माझा टाकायचा राहून गेला, त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ नंतर टाकावा लागतो. पण खूप टेस्टी आणि खूप मस्त असा हा गोड भात तयार होतो आणि विशेष म्हणजे हा पौष्टिक सुद्धा तेवढाच आहे. तर बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे, एकदम मोजकं आणि घरच्या साहित्यामध्ये हा भात तयार होतो. अगदी चवदार हा आणि पौष्टिक तेवढाच आहे आणि विशेष म्हणजे हे तूप घालून केलेला भात आहे. तर इथं तांदूळ आपल्या आवडीनुसार जे आपल्याला आवडतो त्यानुसार आपण घ्यायचा आहे. तर मी इथं घेतलेला आहे चांदतारा तांदूळ एक वाटी घेतलेला आहे. या तांदळाचा जो भात आहे ते अगदी मोकळा सुटसुटीत आणि खूप छान असा चवदार सुद्धा होतो. याऐवजी आपण बासमती किंवा मग जे काही आपल्याला आवडेल त्यानुसार आपण तांदूळ घ्यायचा आहे. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे एक वाटी. जी काही वाटी आपण घेणार आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी सुद्धा वापरायचं आहे. पाणी आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून हे तांदूळ घेतलेले आहे, जेणेकरून त्यातील पूर्ण पाणी निघून जायला हवं पांढरं. त्यासाठी तिथं पातेलं ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये तूप घातलेलं आहे. दोन चमचे आपल्याला तूप घालायचे. आता हा गोड भात म्हणल्यावरती आपण याच्यामध्ये मसाले का टाकतोय, तर काही मसाले जे आहेत त्यांचं जे चव असते ती गोड असते. दालचिनी जर तुम्ही खाऊन बघितली तर ती थोडीफार गोड लागते आणि विलायची ही तर तुम्हाला माहितीच ही गोड असते. त्यानंतर लवंग सुद्धा, लवंगाचा जो प्रकार असतो तो सुद्धा गोड असतो आणि मिऱ्या असतात ते तिखट असतात. तर त्यानंतर आता हे तुपावरती आपल्याला मस्त असे हे तांदूळ जे आहेत आपण धुवून घेतलेले ते परतून घ्यायचे आहेत. एकदम असे मोकळे सुटसुटीत होतात ही पद्धत जर आपण फॉलो केली तर. मोकळे सुटसुटीत होण्यासाठी आपण तुपावरती मस्त असे परतून घेतलेले आहेत. आणखी एक आपण सिक्रेट त्याच्यामध्ये वस्तू टाकलेली आहे ती कोणती आहे ते सुद्धा तुम्हाला लवकरच समजेल पुढे. यामध्ये थोडंसं मीठ सुद्धा आपल्याला घालायचं आहे. आता गोड भात आहे म्हणून मीठ नाही घातलं तर चालेल का, तर चालेल की, पण थोडंसं आपल्याला उगाच किंचितसं आपल्याला मीठ, कोणत्याही गोडाचा पदार्थ असला तर आपण किंचितसं मीठ त्यामध्ये घालतोच. अशा पद्धतीने आपण आता काय करायचं आहे, गरम पाणी मी इथे बनवण्यासाठी ठेवलेलं आहे. बाजूला गरम पाणी घेतलेलं आहे तेच यामध्ये घालायचं आहे. आता एक वाटी जेवढी आहे त्याच वाटीने सेट करायची आणि त्या वाटीनेच आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी आता तांदूळ धुवून घेतलेला आहे, परतून सुद्धा घेतलेला आहे. जी वाटी आपण सुरुवातीला वापरली होती त्याच वाटीने इथे दोन वाट्या मी पाण्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपले तांदूळ जे आहे ते एकदम मोकळ्या सुटसुटीत होण्यासाठी मदत होते. आणि काय करायचे तर हे सिक्रेट जे काय आहे आपण गोड भात बनवते तर लिंबू कशाला, तर लिंबू टाकल्यामुळे भाताचा जो कलर आहे तो पांढरा शुभ्र येतो आणि भात सुद्धा आपला खूप छान होतो. तर व्यवस्थित असं रेग्युलर भात शिजवतो त्या पद्धतीने आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. कुठेही जास्त वेळेस याला हलवून घ्यायचा नाही, एकदम मोकळा सुटसुटीत आणि खूप सुंदर असा भात आपला शिजून तयार झालेला आहे. तर यामध्ये जिरे वगैरे घातले तर हा जिरा राईस सुद्धा म्हणायला काहीच हरकत नाही. पण इथं आपण जिरे वापरलेले नाहीयेत, आपल्याला गोड भात बनवायचा आहे म्हणून. तर आता दुसरीकडे घेतलेली आहे. आता त्याचं जे काही मिश्रण असतं तयार करायचं गोडचं, ते कशा पद्धतीने करायचे ते पाहूया. इथं कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये साजूक तूप टाकून घेतलेलं आहे दोन चमचे. आवडीनुसार आपल्याला तुपावरतीच करायचं आहे, कारण तुपाचा जो फ्लेवर आहे या भातामध्ये खूप छान आणि चव लागते. त्यानंतर आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट काही टाकून घ्यायचे आहे, ते कोणते कोणते वापरायचे ते आपल्या आवडीनुसार आपण ठरवू शकतो. तर इथे मी घेतलेले आहेत मी काजू आणि बदाम. तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये बेदाणे, पिस्ते वगैरे तुम्ही घालू शकता. तर काजूनं खूप छान याला जो काही त्याचा काजूचा फ्लेवर आहे आणि बदामचा सुद्धा फ्लेवर आहे ते तेलामध्ये उतरतो आणि त्याचा जो काही भाताचा चव आहे, चवदार आहे, टेस्टी व्हायला मदत होते. तर इथे व्यवस्थित असे हे खरपूस असं भाजून घ्यायचं, जास्त लाल पण नाही होऊ द्यायचे आणि जास्त कमी पण नाही ठेवायचे. तर मीडियम असं आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा कलर बदलायला हवा की हे आपले भाजले असे समजायचं आणि काढून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला पुन्हा काय काय मिक्स करायचे ते सुद्धा तुम्हाला लवकरच समजेल. आता एक आता दालचिनीचा तुकडा आपण सुरुवातीला टाकला होता आणि विलायची सुद्धा टाकली होती. आता यामध्ये एक दालचिनी आणि दोन विलायची इथे सुद्धा मी वापरलेला आहे, जेणेकरून भाताची जी चव आहे आणि फ्लेवर आहे ते खूप छान येईल. आता मी एक तांदूळ वाटी घेतलेला आहे, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी मी एक वाटीच गूळ घेणार आहे. गोडाचं प्रमाण जे आहे ते आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये कमी जास्त करू शकतो, कारण गूळ एखादा जो असतो तो जास्त गोड नसतो, थोडाफार गोड असतो आणि एखादा जो गूळ असतो तो खूप जास्त गोड असतो. आता शिजवून घेतलेला जो काही भात आहे, आता हे पूर्ण आपलं तांदळाचं भात आहे याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता माझ्याकडनं थोडासा कॅमेरा बंद राहिला सुरुवातीचा दाखवायला, भात कशा पद्धतीने टाकला आणि हे मिश्रण आपल्याला कशा पद्धतीने होऊ द्यायचं आहे. पण त्याच्यामध्ये काही चाचणी वगैरे आपल्याला करायची नाही आहे गुळामध्ये. अगदी पाच मिनिट त्याच्यामध्ये गूळ आणि जे काही खोबरं होतं ते यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे. खोबरं सुद्धा आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, पण तिथे माझा बहुतेक कॅमेरा बंद राहिलेला आहे. नारळी भात आहे आणि तोच माझ्याकडनं मिस झाला आणि आपला जो व्हिडिओ होता बनवायचा म्हणून मी इतके दिवस अपलोड करत नव्हते, त्याच्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागला हा व्हिडिओ अपलोड करायला. तर त्यानंतर थोडासा जायफळ घातलेला आहे आणि याच्यावरती थोडासा मी केशरी कलर सुद्धा वापरलेला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, घातला तर ठीक, नाही घातला तरीही काही अडचण नाही. आपल्याला जे काही नारळ आपण खिसून वापरलेला आहे त्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घ्यायचं आहे. मी इथं अर्धी वाटी आपण नारळ खवलेला घातलेला आहे. जर तुम्हाला हा रक्षाबंधनला करायचा असेल, रक्षाबंधनलाच हा स्पेशल बनवला जातो नारळी भात. यावरती खूप छान असा सण आहे, याचं सुद्धा महत्त्व आहे. या पद्धतीने आपण त्याच्यावरती ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहे थोडंसं गार्निशिंगसाठी आणि तूप टाकून घेतलेलं आहे. मस्त याला पाच मिनिटाची एक वाफ काढायची आहे.
आणि आपला हा मस्त फ्लेवरफुल कलरफुल असा नारळी भात आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने जर करून तुम्ही एरवीसुद्धा खाल्ला तर त्याची खूप छान चव लागते आणि मुलांना असा भात खाण्याऐवजी नारळ खाण्याऐवजी जर तुम्ही या पद्धतीने सर्व केलात तर त्यांना अधिकच आवडतो आणि खूप छान असा टेस्टीसुद्धा आहे. चला आता सुरुवातीला जशा पद्धतीने तुम्हाला सुरुवात दाखवली होती त्याच पद्धतीने हा सुद्धा भात आपला रेडी आहे. पण माझ्याकडनं थोडीशी मिस्टेक झालेली आहे, त्याच्यामध्ये नारळ टाकतानाच तुम्हाला कुठेही दिसलेलं नसावं तितकीच माझी चूक झालेली आहे, म्हणून हा व्हिडिओ मी अपलोड करत नव्हते. तर काही हरकत नाही, ज्यावेळेस आपण गूळ टाकला त्याचबरोबर आपल्याला नारळसुद्धा टाकायचा होता. अशा पद्धतीने आपला नारळी भात तयार झालेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडला असावा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.